झालं का? माझं नाव विठ्ठल तुकाराम मेमाणे. 2016 पासून ह्या विमानतळ आमच्या मागे लागलंय. आमचा 2016 पासून विरोध आहे आणि पिढ्यान पिढ्या विरोध राहणार आहे. आम्ही एक इंच सुद्धा जमीन देणार नाही. आम्ही फाशी घ्यायचा हे बघा, दोरी आणली फाशी घ्यायला, बळजुबरी केली ना फाशी घेणार हे बघा. हा, तर आम्हाला विमानतळ नको आहे. आम्ही आयुष्य काढले, लोकांच्या गावांनी पोटं वाढले, जमीन विकली नाही. पोरं सोरं घेऊन बारीक बारीक लोकांना गुन्हा केले. आता कुठं 10 वर्ष पाणी आलंय, आमचं सगळं ऊस बागायत झालंय. बाग आहेत, केळीच्या बाग आहेत, सीताफळी आहेत, नारळाच्या बाग आहेत. आताशी पाणी आलं, आमचं कुठं पाय टेकलं, विमानतळ मागं लागले. परवा दिवशी कलेक्टर आलं, द्या तुमची संमती. कशाची संमती तुम्हाला? आम्ही उपाशी तापाशी जगून जमीन ठेवली आणि तुम्ही संमती मागताय. आम्हाला जमीन यायची नाही, आमचा कायम विरोध राहणार आहे. आणि 10 वर्ष झालं विमानतळाला विरोध आहे आमचा. आता कुठं पोट भरायची जागा झाली तर 10-10 हजार लाख रुपये किती आता उत्पन्न निघते आमचं. आणि उपाशी मरत होतो तिकडं. आता पाणी आलं की आलंय म्हणतोय. विमानतळाला जमीन आम्ही देणार नाही.